असदपूर येथील भव्य जाहीर सभा संपन्न. उषा पानसरे, असदपूर. असदपूर येथे दिनांक सतराला भव्य जाहीर सभा प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश भाऊ बुब एवं माननीय बच्चूभाऊ कडू तर्फे असदपूर येथील सभा संपन्न. या सभेचे नियोजन डॉक्टर चंद्रकांत म्हाला यांनी केले. तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते एवं असदपूर बीटचे पोलीस कर्मचारी व अधिकारी हजर होते. तसेच असदपूर सरपंच मोहन मुंदाने, मुन्नाभाऊ शर्मा, इतर हजारोच्या संख्येत नागरिक उपस्थित होते.
चिंतन मंथन मंथन केलं तर त्याचा एक संताप म्हणून दिनेश बुबला मत मारावं हे आम्ही अपील करतो, आवाहन करतो. आणि मला विश्वास आहे की हे सगळे लोक जात पात धर्म सोडून दिनेश भाऊला मतदान करतात.
सर, गावामध्ये मी बरेचसे न्यूजमध्ये आणि बरेच ठिकाणी अशी चर्चा ऐकलेली आहे, काँग्रेस आणि बीजेपी त्यांच्या गावातील असे लोकांचे आहे की बच्चूभाऊ कडूंनी दोन्ही पक्षांची मतं घेतलेली आहे.
नाही, आम्हाला सर्व पक्षातलेच मत आहे. नेता उधर आहे, कार्यकर्ता हमारे पास आहे. आणि ही काय का कार्यकर्त्याची निवडणूक आहे म्हणून सगळ्या दोन्ही गटातले लोक बच्चू कडूच्या कामावर विश्वास म्हणून आणि शेतकरी शेतमजुराचा प्रश्न म्हणून आम्हाला निवडून देते.
खबरसाठी मी उषा पानसरे. आज आपण इथं याच्यासाठी जमलेलो आहोत की दिनेश भाऊ यांची आज सभा इथं असदपूरमध्ये संपन्न होत आहे. त्यांची आपण प्रतिक्रिया प्रतिक्रिया त्यांचं मत काय आहे या जनतासाठी?
या निवडणुकीमध्ये जनतेचा अभूतपूर्व प्रतिसाद आहे. तीन उमेदवार रिंगणात आहेत, दोन राष्ट्रीय पक्षाचे आहेत, एक या अमरावतीच्या मातीतील पक्षाचा आहे. परंतु ज्या जाहीर सभा आहे, जो उत्स्फूर्त कार्यकर्त्यांपासून तर नागरिकांचा, गावकऱ्यांचा, ग्रामस्थांचा जो प्रतिसाद आहे, शेतकरी शेतमजुरांचा जो प्रतिसाद आहे तो अभूतपूर्व आहे. आजपासून पस्तीस वर्षा पहिले आम्ही एक निवडणूक बघितली होती, उषाताई चौधरी यांच्या विरोधात सुदाम काका देशमुख. तर त्या निवडणुकीचं जे चित्र होतं ते आता आम्हाला दिसत आहे. एकही कार्यकर्ता कुठे मतदार एक रुपया न मागता स्वखर्चातून गेल्या पंधरा दिवसापासून झटत आहे. आठ दिवस निवडणुकीला बाकी आहे आणि असं चित्र आहे की हे जन आंदोलन झालेलं आहे आणि या जन आंदोलनाच्या जे लढाई आहे लोकांची त्यामध्ये आम्ही शीर्षस्थानी आहोत असा आम्हाला अनुभव आहे.
सर, अ, आपला प्रचार आज खूप वेगात चालू आहे आणि बाहेर अशी चर्चा चालू आहे की बा बीजेपीची जे अ, याच्यात तुम्ही म्हणजे त्यांचे जे हे आहे त्याच्या विरोधात हे करत आहे, तर काँग्रेस पार्टी आणि यांच्या दोघांची अशी चर्चा आहे की बा दोघांचेही मत तुम्हीच घेतलेले आहे.
आम्ही लक्षात घ्या, हे दोन्ही उमेदवार जे आहे हे लोकमनातील नाही आहे, हे लादलेले उमेदवार आहे. काँग्रेसचा मतदारसंघच नाही, हा मुळात शिवसेनेचा मतदारसंघ आहे. काँग्रेसने हिसकावून घेतला. भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ असून भारतीय जनता पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता या ठिकाणी उभा नाही, बाहेरची उमेदवार. असं असल्यामुळे माझी जी उमेदवारी आहे ती लोकांनी लोकांच्या आग्रहास्तव प्रहार या पक्षाची निवड अमरावती जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, विधी क्षेत्रातील, शैक्षणिक.